आपल्या आजूबाजूला आपल्याला अनेक प्रकारची झाडं, वेली पाहायला मिळतात. यापैकीच अनेक झाडं किंवा अनेक वेली अशा असतात की ती आपल्या हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानले जातात आणि अशी झाडं, वेली आपल्या घरात लावणं देखील शुभ मानलं जातं. यापैकीच एक झाड, एक वेली म्हणजेच गोकर्णीचा वेल. हा वेल आपल्या घरामध्ये लावणं, अंगणामध्ये लावणं अतिशय शुभ मानलं जातं. ही वेल देवी लक्ष्मीच्या आवडत्या वनस्पतींपैकी एक असून माता लक्ष्मीला या गोकर्णीचं फूल अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळं या गोकर्णीचा वेल जर आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये लावला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहतो. तुमच्याही अंगणामध्ये किंवा दारामध्ये जर हा गोकर्णीचा वेल असेल तर या व्हिडिओकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. या गोष्टी तुमच्या जीवनात अवश्य घडणारच. आता हा गोकर्णीचा वेल कसा लावावा, कधी लावावा, त्याचबरोबर यापासून होणारे फायदे कोणते आहेत हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात गोकर्णीच्या फुलाला अपराजिता असं देखील म्हटलं जातं. हे गोकर्णीचं फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान भोलेनाथ, भगवान श्रीहरी विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी माता आणि दुर्गा मातेच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णीच्या फुलांचे अनेक फायदे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहेत. ही गोकर्णी आपल्या घरात लावल्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मी मातेशी संबंधित असल्यामुळं ही गोकर्णी घरात लावल्यामुळं घरामध्ये आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यानं हिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण निर्माण होते. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. माता लक्ष्मी ही गोकर्णीमध्ये वास्तव्य करते, त्यामुळे आपल्या जीवनात आनंद येतो, घरामध्ये भरभराट होते. त्याचबरोबर कुंडलीत शनिदेवाची जर स्थिती वाईट असेल तरी देखील ही गोकर्णी खूप फायदेशीर मानली जाते. या गोकर्णीच्या फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो, घरातील सदस्यांचे मन स्थिर होते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते आणि आपल्या घरातील सर्व कामं व्यवस्थित होतात, सुरळीत होतात. आता ही गोकर्णीची फुलं आपल्याला दोन रंगांमध्ये पाहायला मिळतात, पांढऱ्या रंगाची गोकर्णी आणि निळ्या रंगाची गोकर्णी. ही जी गोकर्णीची फुलं आहेत, गोकर्णीचा वेल आहे, हा धनलक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम मानला जातो. पांढऱ्या आणि निळ्या अशा दोन्ही गोकर्णीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. पांढऱ्या रंगाची गोकर्णी घरामध्ये लावल्यास कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. पांढऱ्या रंगाची गोकर्णी घरात लावल्यानं सुखशांतीसोबतच घरात ऐश्वर आणि सुखसमृद्धी टिकून राहते.
पांढऱ्या रंगाची गोकर्णीची फुले ही घसा शुद्ध करण्यासाठी आणि आपल्या डोळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. पांढऱ्या रंगाची अपराजिता म्हणजेच गोकर्णी बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवते. पांढरे डाग, लघवीतील दोष, जुलाब, सूज आणि विष दूर करण्यासाठी देखील ही पांढरी जी गोकर्णी आहे ती अत्यंत फायदेशीर ठरते. ही गोकर्णीची फुलं ज्या ठिकाणी उमलतात तिथं नेहमी सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. ही जी गोकर्णीची फुलं आहेत तर ती भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना त्यांना ही फुलं अर्पण केल्यास भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहते. आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, घरामध्ये सतत आजारपण किंवा चिडचिड, किरकिर किंवा इतर काही कारणानं घरामध्ये सुखशांती टिकत नसेल तर मग ही गोकर्णीची जी फुलं आहेत, निळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. तुम्ही सात घेऊ शकता किंवा पाच घ्यायची आहेत. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा एकादशीच्या दिवशी ही फुलं घ्यायची आहेत. आपल्या देवघरासमोर ही फुलं एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती ही फुलं ठेवायची आहेत. माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंची ज्याप्रमाणे आपण पूजा करतो तर त्याप्रमाणे या गोकर्णीच्या फुलांची आपल्याला पूजा करायची आहे. या गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत असते आणि म्हणूनच त्याप्रमाणेच आपल्याला या माता लक्ष्मीप्रमाणेच या गोकर्णीच्या फुलांची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जो कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जर श्री महालक्ष्मी अष्टकम येत असेल तर ते बोलायचं आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा मनोकामना असेल तर तुम्हाला या ठिकाणी ती बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला ही फुलं ठेवून द्यायची आहेत. आता तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तर देखील चालेल. आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही देवपूजा कराल तर त्यावेळेला ही जी अभिमंत्रित केलेली जी फुलं आहेत तर ती फुलं घ्यायची आहेत. या ज्या अखंड अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्यातील अकरा अक्षदा मोजून घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदा आणि ही फुलं एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमची ज्या ठिकाणी तिजोरी असेल, घरातील धनधान्य ठेवत असाल, पैसा ठेवत असाल, ज्या ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत, ही फुलं ठेवायची आहेत तर त्या ठिकाणी ही लाल रंगाची पोटली तयार करून तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायची आहे. दररोज देवपूजा करताना तिन्ही सांजेच्या वेळेला सकाळी तुम्हाला या पोटलीची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील आणि ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुमच्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे, घरामध्ये धन कमवून आणण्याचा जो काम करत असतो तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये देखील तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ही गोकर्णीची दोन फुलं आणि अकरा अखंड अक्षदा ठेवू शकता. अक्षदा ठेवत असताना त्या लाल किंवा पिवळ्या करून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते जर काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्ही ही गोकर्णीची फुलं ठेवू शकता. गोकर्णीची हे वेल लावताना तुम्ही घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये कोणत्याही ठिकाणी लावू शकता. ज्याप्रमाणे आध्यात्मिक, धार्मिक याचे महत्त्व आहे. त्याचबरोबर औषधासाठी देखील या गोकर्णीचा विशेष महत्त्व आहे. पांढऱ्या रंगाच्या गोकर्णीच्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो आणि यामुळं आपलं मन शांत होतं, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्य वाढवण्यासाठी देखील होतो. पांढऱ्या रंगाची गोकर्णीची फुलं ही शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. तर दुर्गा मातेच्या पूजा पूजेमध्ये या पांढऱ्या रंगाच्या गोकर्णीच्या फुलांचा उपयोग केला जातो. आता तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये जर हा गोकर्णीचा वेल लावत असाल तर हा वि लावत असताना शक्यतो निळ्या रंगाचा गोकर्णीचा वेल लावावा, कारण हा निळ्या रंगाचा गोकर्णीचा वेल लावल्यानं माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. निळ्या रंगाच्या गोकर्णीच्या फुलांमध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून ही फुलं अत्यंत प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर यासाठी तुम्ही पांढऱ्या गोकर्णीची निवड करावी, म्हणजेच पांढऱ्या रंगाची गोकर्णी आपल्या अंगणामध्ये लावावी, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजेच दोन्ही ही जी फुलं आहेत, म्हणजेच पांढऱ्या रंगाची गोकर्णी आणि निळ्या रंगाची गोकर्णी यांचे एक विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीच्या फुलांचे आध्यात्मिक फायद्यासोबतच अनेक औषधी फायदे देखील आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. गोकर्णीची फुलं, पानं, शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यासाठी गोकर्णीच्या फुलांचा चहा किंवा काढा प्यावा, त्यामुळं सर्दी खोकला जातो, ताप यासारख्या समस्यांवर मात करता येतो. याशिवाय गोकर्णीच्या फुलांचा उपयोग त्वचारोग, कुष्ठरोग बरे करण्यासाठी देखील केला जातो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रॉडक्टसहित रंगासाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्णीच्या फुलांचा चहा प्यायल्यानं वजन कमी होण्यास देखील मदत होतं. यामुळं आपली पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर जातात. याशिवाय गोकर्णीच्या फुलांची पावडर तुपात मिसळून खाल्ल्यानं डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव देखील कमी होतात. त्याचबरोबर या औषधी फायद्यांमुळे गोकर्णी फुलं आध्यात्मिकच नाही तर औषधाच्या दृष्टिकोनातूनही एक वरदान ठरतं. परंतु आपण कोणताही उपयोग या फुलांचा करण्या अगोदर आपल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि मगच तुम्ही या गोकर्णीच्या फुलांचा कशा प्रकारे उपाय करायचा आहे हे जाणून घ्यायचं आहे. आता तुमच्या अंगणामध्ये जर हा गोकर्णीचा जर वेल नसेल आणि तुम्हाला जर हा वेल लावायचा असेल तर तो लावताना कधी लावायचा आहे तर तो वास्तुशास्त्रानुसारच आपल्याला हा वेल लावायचा आहे, तरच त्याचे आपल्याला फायदे मिळणार आहेत. तर वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचा वेल लावताना उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला देखील तुम्ही हा गोकर्णीचा वेल लावू शकता. आता हा गोकर्णीचा वेल लावताना गुरुवारी, शुक्रवारी किंवा एखाद्या एकादशीला, संकष्टीला, कोणत्याही शुभ मुहूर्तावरती तुम्हाला हा वेल लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर हा वेल या दिवशी लावणं अत्यंत शुभ मानलं जातं.
तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये हा वेल लावल्यानं भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथ, माता लक्ष्मी, भगवान श्री कुबेर देवता हे आपल्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते, आर आर्थिक स्थिती मजबूत होते आणि आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट, विघ्न, बाधा, अडचणी येत नाहीत. त्याचबरोबर शनिदेवांची जर आपल्या कुंडलीत वाईट वाईट स्थिती असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही जर हा गोकर्णीचा वेल जर तुमच्या अंगणात अगोदरपासून असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यापासून काय फायदे झाले आहेत तर ते देखील तुम्ही मला सांगू शकता. ज्या वेळेला तुम्ही सकाळी देवपूजा करता माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंची, तर त्यावेळेला तुमच्या अंगणामध्ये जर निळ्या रंगाची गोकर्णी असेल तर तुम्ही या माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना अवश्य अर्पण करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे आणि घरावरची संकट देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे गोकर्णीचा वेल हा शुभ मुहूर्तावरच लावावा, जेणेकरून आपल्याला त्याचे अनेक फायदे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज गोकर्णीच्या फुलांचा जो काही फायदा सांगितलेला आहे, उपाय सांगितलेले आहेत, तर ते कसे वाटले ते कमेंट करून मला जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.